अंबरनाथचे शिवसेना आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या हत्येचा कट रचला जात असल्याची माहिती पोलिसांना आधीच मिळाली होती. त्यानुसार मागील 15 दिवसापासून गुन्हे शाखेची या कट रचणाऱ्यांवर नजर होती, असा गौप्यस्फोट स्वतः आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनीच केला आहे. आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांची हत्या करण्याचा कट रचल्याप्रकरणी गुन्हे शाखेनं अंबरनाथमधून 2 लोकांना ताब्यात घेतलं असून अन्य 2 लोकांना चौकशीसाठी हजर राहण्याची नोटीस बजावण्यात आली आहे. तर काही जणांचा पोलिसांकडून शोध सुरू आहे. सर्वप्रथम डॉक्टर बालाजी किणीकर यांना एका कार्यकर्त्याकडून याबाबत जेव्हा माहिती मिळाली तेव्हा त्यांनी या कार्यकर्त्याला घेऊन थेट ठाणे पोलीस आयुक्तांची भेट घेतली. मात्र त्या ठिकाणी हा कट आता नव्हे तर अनेक दिवसांपासून सुरू आहे आणि मागील 15 दिवसापासून आम्ही या कट रचणाऱ्यांवर लक्ष ठेवून आहोत, अशी माहिती पोलिसांनीच आपल्याला दिली, असं बालाजी किणीकर यांनी म्हटलं आहे. या प्रकरणाचा तपास पोलिसांकडून योग्य दिशेने सुरू असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे स्वतः या प्रकरणाच्या तपासावर लक्ष ठेवून आहेत. जे काही पुढे येईल ते सर्वांना समजेलच, असं बालाजी किणीकर म्हणाले. अंबरनाथचा रक्तरंजित इतिहास पाहता एखाद्या कार्यकर्त्याचीही हत्या होऊ शकते, अशीही भीती बालाजी किणीकर यांनी व्यक्त केली असून याविरोधात अंबरनाथ बंद ठेवणार असल्याचा इशाराही त्यांनी दिला आहे.
जशी मला माहिती मिळाली तशी मी त्या माणसाला घेऊन डायरेक्ट CP साहेबांकडे गेलो. CP साहेब आणि क्राईम ब्रँचचे DCP साहेब, CP Thombare साहेब आणि क्राईम ब्रँचचे DCP Jadhav साहेब त्या ठिकाणी आले आणि त्यांनी सांगितलं ACP Bagade साहेब की आमचं ऑलरेडी तुमच्यावरतीच काम चालू आहे, की मला 15 दिवसापासून चालू आहे, तुम्हाला आज माहिती मिळाली. मी म्हणलं मग साहेब मला कळवलं का नाही तुम्ही? तर त्यांनी सांगितले ऑलरेडी तुमच्या बंदोबस्तामध्ये आम्ही सर्वांना सांगितले, परंतु हे कुठपर्यंत चालतंय हे त्यासाठी ह्याचा थडा लावण्यासाठी आम्ही थोडं 2 दिवस आज वाट बघणार होतो. आता लगेच मिळालेली माहिती घेऊन लगेच त्यांनी दुसऱ्या दिवशी 2 लोकांना अटक केलेलं आहे आणि त्यांचा तपास ते योग्य ती त्यांनी चालू आहे. पोलीस ACP साहेब, DCP साहेब आणि CP साहेब त्याच्यावर लक्ष घालून आहेत. आमचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे त्यांच्यावरती वाच ठेवून आहेत, त्यांची चौकशी करण्यासाठी प्रेशर करतायत आणि त्याप्रमाणे पोलिसांकडे व्यवस्थित चौकशी चालू आहे आणि जे पुढे येईल ते मी पोलीसही सांगतील आणि मीही सांगेन. नंतर ते बघू आम्ही कसं आहे, काय याची चौकशी कशी आहे, काय नाही, काय त्याच्यानंतर आम्ही ठरवणार आहे. आमचे कार्यकर्ते सगळे बोलतात नाही साहेब आपणाला अंबरनाथकरवरती खूप अन्याय होतोय आणि खूप हत्या झाल्यात अंबरनाथमध्ये आणि कार्यकर्त्यांचीही हत्या होऊ शकते असं ते स्वतःही बोलतायत. तर आम्ही बघू काय त्याच्या विरोधात जर काय पोलिसाला जर तपास व्यवस्थित लागला त्याच्या विरोधात आम्ही अंबरनाथच्या हितासाठी आम्ही बंद ठेवणार आहे.